नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत शेवभाजी. त्यासाठी आपण इथे घेतलेल्या आहेत काही लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर. ही छानपैकी बारीक करून घेऊ. आता आपण येथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालू. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकू आणि लसूण अद्रकाची पेस्ट करून घेतलेली तीही टाकू. आता यामध्ये आपण कापून घेतलेले दोन कांदे घालणार आहोत आणि तेही छान परतून घेणार आहोत. आता आपण इथे घेतला आहे कोल्हापुरी शेवभाजी मसाला. कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये एक टोमॅटो कापून घेतला होता तोही टाकणार आहोत आणि वरतून चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळदही टाकली आहे. आता हे आपण हलवून घेऊ. साहित्य छान परतून झालं की त्यामध्ये आपण दोन चमचे काळा मसाला टाकणार आहोत. आता आपण यामध्ये शेवभाजी मसालाही टाकणार आहोत आणि हे सर्व आता छानसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत.
वरतून थोडी कोथिंबीर ॲड करायची आणि भाजीला एक उकळी आली की त्यामध्ये शेव ॲड करायची. आता आपण एक प्लेट शेव घेतली आहे. तर आपल्या भाजीला मस्त उकळी फुटली आहे, त्यामध्ये आपण ही शेव ॲड करणार आहोत. तर आजची आपली शेवभाजी तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.